गेल्या तेवीस तारखेला महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका पार पडल्या. या विधानसभेच्या निवडणुका पार पडत असताना Bhor शहरामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडली. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दोन्ही आमदारांनी एकमेकाच्या गळाभेटी घेऊन भावी भविष्याबद्दल त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. एक प्रकारे या लोकशाहीचा आदर त्यांनी केला. हे सगळं पाहून आम्हा कार्यकर्त्यांना खरं मनापासून आनंद झाला. इलेक्शन येतात जातात, पण वातावरण शांत आणि हसत खेळत ठेवण्याचं काम या निवडणुकीमध्ये Bhorमध्ये झालं. त्या काळामध्ये मिरवणुकीच्या दरम्यान कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो, तोही आम्ही सर्वांनी मान्य केला. त्यांचा उत्साह त्यांना करू दिला, कुठेही त्या उत्साहाला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या, असंही झालं. दरम्यानच्या वेळेमध्ये ती निवडणूक ती मिरवणूक शिवतीर्थापर्यंत आली आणि तिथे नेमकं या मिरवणुकीला आणि या महाराष्ट्राचा आराध्य दैवत तुम्हा आम्हा सर्वांची अस्मिता श्री शिवछत्रपती यांच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर काही कार्यकर्ते पायात पादत्राणे घालून शिवतीर्थ शिवतीर्थावर चढण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत कधीही न झालेलं अनेक मिरवणुका या Bhor शहरामध्ये झाल्या. अनेक कार्यकर्ते हजारोच्या संख्येने या शिवतीर्थावर आले, छत्रपती shivaji maharaj आंचं दर्शन घेतलं. अशा प्रसंगात नंतर अशी एखादी घटना घडते, त्या कार्यकर्त्यांच्या हातून शिवतीर्थावरच्या ज्या तटबंदीच्या काही गोष्टी होत्या त्या पाडल्या गेल्या. शिवमुद्रा ही तोडली गेली, तोडली गेली, पडली गेली. पण हे सगळं होत असताना आपल्या प्रेरणेचं, आपल्या अस्मितेचं पावित्र्य कुठेतरी भंग पावलं. म्हणूनच आज आम्ही सर्वांनी या शिवतीर्थावर येऊन दुग्ध अभिषेक करून महाराजांना मानाचा पवित्रा दिलाय. त्याचबरोबर आम्ही असंही म्हणतो, भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये कार्यकर्ता कोणाचा का असेना, पण आमच्या अस्मिता जपण्याचा मात्र त्यांनी धीरणीने आणि जीवाच्या आकंठाने प्रयत्न करावा, तरच या गोष्टींचं महत्व राहील भविष्यामध्ये. या गोष्टीचा आणखी एक मला उल्लेख करावासा वाटतो. ज्यावेळेस हे सगळं घडत असताना किंवा घडून गेल्यानंतर या Bhor तालुक्यामध्ये किंवा अन्य ठिकाणी अनेक शिवसंघटना आहेत, या शिवसंघटनेकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. वाईट काय वाटलं असेल तर या गोष्टीचं की इतर जर कोणी काय केलं असतं तर त्याच्यावर अनेक संघटना तुटून पडल्या असत्या. मग सवडीप्रमाणे माझ्या महाराजांचा वापर करायचा का, हा एक मोठा प्रश्न आता भविष्यासाठी आपल्या पुढे वाढून ठेवलेला आहे. त्यामुळे या घटनेतून कार्यकर्ते कोणाचे असो, सर्वांनीच एक चांगला बोध घ्यावा आणि या पवित्र स्थळाचं पावित्र्य जपण्याचं काम त्यांनी करावं. त्यासाठी आज आम्ही सर्वजणांनी हा जाहीर निषेध इथे करण्याकरता शिवतीर्थावर आम्ही जमलेलो आहोत. एवढं बोलतो. शिवछत्रपती shivaji maharaj की जय, shivaji maharaj की जय, भवानी. हर हर.